नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारा असा गुळांबा एक मसाला बनवणार आहोत. त्या मसाल्यामुळे याला अगदी बुरशी वगैरे काहीच येत नाही आणि वर्षभर छान राहतो. तर इथे आपण गावरान 2 आंबे घेतलेले, ताजे ताजे आहेत ते बघा, तोडून आणलेले आहेत. हे चिकाचा डाग पडलेला आहे याला काळा. तर याची आपल्याला साल काढून घ्यायची. तर इथे अगोदर टोकं काढून घेतलेत आणि छान आता कैऱ्याही बाजारामध्ये आलेल्या आहेत आणि शेतातही आले, ताज्या ताज्या कैऱ्या आहेत ह्या. तर इथे 2च आंब्याचं मी तुम्हाला अगोदर करून दाखवते. तुम्हाला पाहिजे असेल तर जास्त आंबे घेऊन तुम्ही करू शकता. छान राहतो गुळांबा आणि टेस्टही छान लागते. तर हे जी पूर्ण अशी साल काढून घ्यायची आणि हे आपल्याला परत खिसून घ्यायचं आहे. तर हे बघा, साल काढल्यानंतर अजिबात काळा वगैरे काही दिसत नाही. तर याला आता मोठ्या खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचं. ते हे माझ्याकडे असं खिसायचं आहे, तर तुम्ही खिसणीवरही मोठ्या खिसणीने खिसू शकता. मोठ्याच खिसणीने खिसायचं आहे, कारण याचे जाड जाड असे आंबा खिसायला पाहिजे, म्हणजे हे शिजल्यानंतर एकदम बारीक होत नाही, म्हणून आपल्याला मोठ्याच खिसणीने खिसून घ्यायचं आहे आणि छान राहतो आणि खातानाही टेस्ट छान येते. तरी बघा, कैरी इथं आपण आता पूर्ण खिसून घेणार आहोत. त्याच्यामध्ये जे कोय असते ती कोय अजिबात घ्यायची नाही. तर हे बघा, 2 कैऱ्या मी खिसून घेतलेल्या आहेत. 2 कैऱ्याचाही चांगला खिस असा प्लेटभर एवढा निघतो. तर इथे आपण अगोदर आता मसाला करून घेतो. एक अर्धा चमचे धने घ्यायचेत, 1 इंच दालचिनी घ्यायची, 2 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत आणि 2-3 अशा लवंगा घ्यायच्यात इतर आणि 4 ते 5 काळी मिरी घ्यायची, अर्धा चमचा एवढी जिरं घ्यायचे आणि अर्धा चमचा बडीशोप घ्यायची. हे चांगलं हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे, जास्तही भाजायचं नाही, नाहीतर मसाले करपले जातात, मग त्याचा स्वाद निघून जातो. तर ह्या मसाला जो आहे ते 1 किलो कैरीच्या प्रमाणातला आहे. तर आपल्याला याच्यातला फक्त एकच चमचा एवढा मसाला आपण वापरणार आहोत, जास्त मसाला मी करून ठेवते. तर आता हे बघा, चांगलं असं गरम झालेलं आहे आणि काढून घेतले मी एका डिशमध्ये. तर इथे त्याच कढईमध्ये मी खिसलेली कैरी आहे ते घालून घेतली. 200 ग्रॅम कैरी झाली तर त्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जेवढी कैरी असेल तेवढा गूळ घ्यायचा आहे, म्हणजे जास्त आंबटही होत नाही. तर आता आपण याच्यात बारीक चिरलेला गूळ घालून घेतोय. अर्धा गूळ आणि अर्धी साखर घातली तरी चालेल किंवा नुसते साखरेचा करायचा असेल तरीही छान लागतो, पण गुळाचा अतिशय टेस्टी आणि छान लागतो. तर आता हे बघा, गुळाचा पूर्ण पाक होऊ द्यायचा आहे. तुम्हाला जर माझे साधे सोपे असे रेसिपी बघायला आवडत असतील, ज्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. हे बघा, गूळ पूर्ण विरघळलेला आहे याच्यामध्ये. आता आपण मसाला फिरवून घेणार आहोत जो भाजलेला आहे तो. मसालेही चांगले थंड झालेत. तर हा मसाला पूर्ण आपण भाजून घेतलाय, तो पूर्ण 1 किलो कैरीच्या प्रमाणातला आहे. याच्यातला आपण थोडासाच वापरणार आहोत. तर इथे 0.75 चमचा हिंग घेतलाय, अर्धा चमचा मीठ घातलंय आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली. हे आता जेवढं बारीक होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचंय.
मसाला मिक्सरवर फिरवून घेतलाय आपण. आता हे बघा, हे गुळांबाही तयार झालेला आहे. तर हा कैरीचा गुळांबा अगदी वर्षभरही छान राहतो. तर तोंडी लावण्यासाठी मस्त रेसिपी आहे. उपवासाला जर खायचा असेल खिचडीसोबत तर याच्यामध्ये फक्त जिरं, मीठ आणि लाल तिखट घाला. गरम मसाले नाही घातले तरी चालतं. तर हे बघा, आता आपण मसाले वाटून घेतलेले आहेत. थोडंच असल्यामुळे जरा जाडसर राहिले, पण टेस्ट छान लागते. तर याच्यातला आपण फक्त एकच चमचा एवढा मसाला घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. बाकीचा मसाला आपल्याला भरून ठेवायचा आहे. छान राहतो आणि पाहिजे तेव्हा आपण अशा कैऱ्या खिसून हे करू शकतो. तर हे बघा, मसाला सर्व आता आपण मिक्स करून घेणार आहोत. छान गुळाचा पाकही तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद केलाय आणि हे मिक्स करून घेतलंय. तर बघा, हे गुळांबा तयार आहे. तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.